कोकण. कोकण म्हणजे भगवान परशुरामाची पवित्र भूमी. आपल्या कोकणात अनेक देवदेवतांची मंदिरं आहेत. त्यातीलच प्रसिद्ध देवता म्हणजे वेताळ उर्फ वेतोबा होय. कोकणात आढळणारा वेतोबा हा देवतेच्या स्वरूपात मानला जातो. कोकणातील वेताळाचं स्वरूप खूप वेगळं दिसतं, कारण काही ठिकाणी त्याला वेतोबा असं देखील संबोधलं जातं. वेताळ या शब्दातील ळ चा लोप करून बा हा आदरार्थी शब्द वापरला जातो. बा म्हणजे बाप. कोकणातील वेतोबाचं हेच सामर्थ्य आहे. काही गावात तर वेताळ उर्फ वेतोबा हाच त्या गावचा प्रमुख ग्रामदैवत आहे. देऊळवाडा येथे देव वेताळ, पोईप येथे श्रीदेव वेताळ, तर मयवाड येथील श्रीदेव वेतोबा, नानोस येथील श्रीदेव वेतोबा, परुळेचा श्रीदेव वेतोबा आणि प्रसिद्ध असा आरवलीचा श्रीदेव वेतोबा. कोकणातील अशा विविध गावात देव वेताळ उर्फ वेतोबा या नावाने वेताळाची मंदिरं असल्याचं दिसतं. कोकणातील चाळ्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आढळणारी दुसरी देवता म्हणजे वेतोबा होय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात खास करून या वेतोबाची मंदिरं मोठ्या प्रमाणात आढळतात. दक्षिण कोकणात 143 मंदिरं ही श्रीदेव वेताळ उर्फ वेतोबाची आहेत. त्यामध्ये सावंतवाडी तालुक्यात 37, वेंगुर्ला तालुक्यात 29, मालवणात 27, कुडाळ तालुक्यात 21, कणकवलीमध्ये 19 व देवगड तालुक्यात 10 या ठिकाणी वेतोबाची मंदिरं आहेत. यातील 7 मंदिरातील मूर्ती या जैन तीर्थकारांच्या असाव्यात असंही म्हटलं जातं. वेताळ हा सर्व भूतावळीचा नायक मानला जातो. सर्व भूतेही वेताळाच्या आज्ञेत वागतात. वेताळ हा मसणवटीचा मालक देखील मानला जातो. वेताळाची मूर्ती पाषाणाची किंवा लाकडाची असते. वेताळाची वेताळ व आज्ञा वेताळ अशी दोन रूपे मानली जातात. भगवान शंकर यांना भूतावळीची देवता असं मानलं जातं. त्या अनुषंगानं भूतावळीचा नायक म्हणून वेताळालाही शिवाचं पूर्वरूप मानलं जातं. श्री वेताळ म्हणजे खंडेराव उर्फ खंडोबा असावा असाही अंदाज लावला आहे. तर अय्यनार किंवा शास्ता हा वेताळाचा दाक्षिणात्य अवतार असावा असं देखील मानलं जातं. उत्तर भारतात वेताळ विजयसेन नावाने वावरतो आणि भूताखेतांवर राज्य करतो. या साऱ्यातूनच वेताळ हा भूतावळीचा नायक आहे असं स्पष्ट होतं. वेताळ या शब्दाची उत्पत्ती सांगताना यातील पहिलं अक्षर बाजूला केल्यास ताळ हा शब्द, दुसरं अक्षर बाजूला केल्यास वेळ हा शब्द उरतो आणि तिसरं अक्षर बाजूला केल्यास वेता हा शब्द उरतो. वेता म्हणजे वेत, वेताने वेळेवर ताळ्यावर आणणारी शक्ती म्हणजे वेताळ. वेताळामध्ये भूताखेतांना व अपप्रवृत्तींना विरोध करण्याची शक्ती असते. या शक्तीचं स्वरूप अत्यंत प्रभावी, परिवर्तनशील असतं, म्हणून वेताळालाही संरक्षक देवता मानली जाते. आणि आज आपण तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील एका प्रसिद्ध वेतोबा मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहताय Kokani Gossip.
वेतोबा मंदिर. वेतोबा मंदिर हे आरवली गावचं श्रद्धास्थान व पवित्र तीर्थक्षेत्र आहे. संरक्षण करणारा व भक्ताच्या हाकेला धावणारा असा हा वेतोबा भाविकांचं लाडकं दैवत आहे. वेंगुर्ल्यातील आरवली गावातील हे मंदिर वेताळाचं स्थान मानलं जातं. काळाच्या ओघात वेताळमध्ये ळ जाऊन आदरार्थी बा हा प्रत्यय लागला व वेतोबा या नावाने संबोधला जाऊ लागला. वेतोबा नवसाला पावणारी देवता असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. नवस फेडण्यासाठी येथे भाविक केळीचा घड तसेच पादुका म्हणजे चप्पल श्रीदेव वेतोबाला अर्पण करतात. वेताळ वा वेतोबा हा मूळ शिवगण मानला जातो. शंकराच्या अधीन गण, राक्षस, भूतपिशाच, चाळामेळा तसेच वेताळ असतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. याबाबत आख्यायिका अशी की आरवली हे शिवाचं अस्तित्व असलेली वस्ती होती. विजयनगरच्या राजवटीत हरवल्ली म्हणून हे गाव ओळखलं जात असे. हर म्हणजे शिव आणि वल्ली म्हणजे वस्ती यावरून हे नाव पडलं. त्या काळी गावाबाहेर कोकणेश्वर, सिद्धेश्वर, परमनाथ आणि लिंगेश्वर ही चार शिवमंदिरे होती असं सांगण्यात येतं. हरवल्लीचाच पुढे आरवली असा अपभ्रंश झाला. या देवस्थानाबाबत अशी एक कथा सांगण्यात येते की 17व्या शतकाच्या पूर्वार्धात भूमय्या नामक एका नाथपंथीय साधूने आरवली नजीक असलेल्या सतान खानाची डोंगरी या जंगलातून वेतोबा आणि सातेरी देवी यांची मूर्ती आणून त्यांची स्थापना केली. तेव्हापासून वेतोबास ग्रामदैवत आणि सातेरीस ग्रामदेवी म्हणून पूजलं जातं. वेतोबा हा येथील क्षेत्रपाल आहे. शिवपुराणात शतरुद्र संहितेत असं म्हटलं आहे की वेताळ हा मूळचा शंकर पार्वतीचा द्वारपाल होता. एकदा पार्वतीला त्याने दाराबाहेर येण्यास अटकाव केला म्हणून तू पृथ्वीवर मनुष्य जन्म घेशील असा शाप तिने त्याला दिला. कालिक पुराणातील उल्लेखानुसार वेताळ हा पूर्वजन्मी भृंगी नावाचा शिवदूत होता. त्याला महाकाल नावाचा भाऊ होता. पार्वतीने शाप दिल्यानं या दोन्ही भावंडांनी पृथ्वीवर राजा चंद्रशेखराची राणी तारावती हिच्या पोटी वेताळ आणि भैरव या नावाने जन्म घेतला. हे दोन्ही चंद्रशेखर राजाचे औरस पुत्र नव्हते. ते शंकराच्या कृपेने तारामतीच्या पोटी जन्माला आले होते. त्यामुळे चंद्रशेखर राजाने आपल्या मुलांमध्ये औरस पुत्रांना संपत्ती वाटून दिली. भैरव आणि वेताळ यांना काहीच मिळालं नाही. तेव्हा ते तप करण्यासाठी अरण्यात गेले. पुढे वशिष्ठी ऋषींच्या कृपेने त्यांना शंकराचं दर्शन घडलं आणि कामाख्या देवीच्या अनुग्रहानं शिवगणात स्थान मिळालं. त्या दोघांपैकी वेताळ म्हणजेच देव वेतोबा होय. सावंतवाडी संस्थानाच्या इतिहासानुसार सावंतवाडीचे राजे लकम सावंत यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने जाण्यापासून परावृत्त करण्यासाठी विजयपूरच्या आदिलशहानं इसवी सन 1664 मध्ये त्यांना आदिलशाहीतील 8 गावे भेट दिली. आरवली हे त्यापैकीच एक होतं. तेव्हापासून सावंतवाडीचं राजघराणं वेतोबाची पूजा करू लागलं. गोव्यातील पोर्तुगीजांबरोबर झालेल्या इब्रामपूरच्या लढाईपूर्वी सावंतांनी वेतोबाला नवस केला होता. त्या लढाईत त्यांना विजय मिळाला. त्यामुळे त्यांनी देवस्थानाला काही जमिनी दिल्या. येथे आज उभे असलेले मंदिर 1660 मध्ये प्रथम बांधण्यात आलं होतं. तर मंदिराचा सभामंडप हा 19व्या शतकात अखेरीस बांधण्यात आला.
ग्रामस्थांनी 1996 मध्ये या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करून नूतनीकरण करून त्याला भव्यत्व दिलं आहे. एका उंच मैरपी कमानदार वेशीतून मंदिर परिसरात प्रवेश होतो. त्या वेशीच्या दोन्ही बाजूंना पायाशी द्वारपालांची उठाव शिल्प आहेत, तर ललाट बिंबस्थानी एका घुमटी श्री गणेशाची मूर्ती आहे. वेशीच्या आतल्या बाजूस मंदिर प्राकारात पूजा साहित्य तसेच वेतोबासाठीच्या चपलांची दुकानं आहेत. काही अंतरांवर नगारखान्याची 3 मजली इमारत आहे. येथे रोज सकाळी, दुपारी आणि सायंकाळी नौबत वाजवली जाते. नगारखान्याच्या पहिल्या मजल्यावर आरवली ग्रामपंचायतीचं वाचनालय आहे. नगारखान्याच्या मैरपी कमानदार प्रवेशद्वारातून आत येताच काही अंतरांवर मुख्य मंदिर आहे. एका बाजूस दोन मोठ्या चौथऱ्यांवर तुळशी वृंदावन आणि दीपस्तंभ आहे. या 6 स्तरीय दीपस्तंभाच्या शीर्षस्थानास कमळ पाकळ्यांतील घटाचा आकार देण्यात आला आहे. या मंदिराला 2 सभामंडप आहेत. त्यापुढे अंतराळ व गर्भगृह अशी रचना करण्यात आली आहे. मंदिराची इमारत 2 मजली असून पहिला सभामंडप हा साधारण 2,000 ते 2,500 लोक एकाच वेळी बसू शकतील एवढा मोठा आहे. तो आयताकार व अर्धखुला पद्धतीचा आहे. त्यास बाहेरच्या भागात गोल खांबाच्या मधल्या जागेत कक्षासन आहे. आतल्या बाजूला काही अंतरांवर रुंद असे गोल खांब व 2 खांबांना जोडणारी कमान आहे. सभामंडपाच्या भिंतींवर विष्णूच्या अवतारांची चित्र रंगवली आहेत. या सभामंडपातून 6 पायऱ्या वर चढल्यावर पुढच्या सभामंडपात प्रवेश होतो. या सभामंडपातही कक्षासन आहे. त्यापुढे 3 पायऱ्या चढून अंतराळात प्रवेश होतो. अंतराळाचं प्रवेशद्वार जुन्या वाड्यातील दरवाजांसारखं आहे. त्याच्या बाह्य शाखेच्या वर ललाट बिंबावर पुष्पाकार नक्षी आहे, तर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस व्यालमुख आहे. सभामंडपास गजपृष्ठाकार म्हणजे हत्तीच्या पाठीच्या आकाराचं छत आहे. हे छत व प्रवेशद्वार यांच्या मधल्या जागेत शंकराचं उठाव शिल्प कोरलेलं आहे. वरदहस्त असलेला शंकर, समोर शिवपिंडी आणि दोन्ही बाजूस नागदेवता असं शिल्प आहे. वेतोबाला मोठ्या श्रद्धेने भाविक मोठ्या आकाराच्या चपला वाहतात. त्यातील काही जुन्या काळातील चपला येथे जतन करून ठेवण्यात आल्या आहेत. मंदिराच्या उत्तराभिमुख गर्भगृहात वेतोबाची 9 फूट 2 इंच उंचीची भव्य मूर्ती आहे. या देवाच्या मूर्तीची प्रत्येक 100 ते 125 वर्षांनी पुनर्स्थापना करण्यात येते. वेतोबाच्या मूर्तीची दुसरी पुनर्स्थापना 1700 ते 1720 या काळात करण्यात आली असं सांगण्यात येतं. ती मूर्ती फणस वृक्षाच्या झाडापासून बनवण्यात आली होती. त्यामुळे या झाडाला आरवली गावात खूप महत्व प्राप्त झालं आहे. या गावात हे झाड कापलं जात नाही व त्याचा वापर वस्तू बनवण्यासाठी होत नाही. तसंच ज्यांना देवळात जाणं शक्य होत नाही ते या झाडालाच देव मानून त्याची पूजा करतात. या देवाची तिसरी पुनर्स्थापना 1883 मध्ये व चौथी 23 एप्रिल 1920 मध्ये झाली. त्या सर्व मूर्ती फणस काष्टापासून निर्मिलेल्या होत्या. पाचवी पुनर्स्थापना 22 एप्रिल 1996 रोजी करण्यात आली. त्यावेळी पंचधातूची 9 फूट 2 इंच उंचीची वेतोबाची मूर्ती प्राणप्रतिष्ठित करण्यात आली आहे.
उद्दिष्ट अवस्थेतील वेतोबाच्या एका हातात दुधारी तलवार आणि दुसऱ्या हातात अग्निपात्र आहे. मस्तकावर शेष स्वरूप आणि कानामध्ये रुद्राक्ष मुद्रिका दिसतात. कमरेभोवती दगडांनी विणलेला गोफ आहे. गळ्यात पवित्र वारुंड माळा व दगडी पद्महार आहे. डोळे आणि कल्ले चांदीचे असून पायामध्ये चांदीच्या पादुका आहेत. गर्भगृहात वेतोबाच्या मूर्तीच्या बाजूला भूमय्या, पूर्वास, रामपुरुष, निराकारी व भावकाई अशा देवताही आहेत. गर्भगृहाभोवती प्रदक्षिणा मार्ग आहे. येथे वेतोबा सात्विक नैवेद्य दाखवला जातो. साखर, लाडू, केळीचा घड दिला जातो. नवस फेडण्यासाठी धोतर, चामड्याच्या चपलांचे जोड भाविक मोठ्या श्रद्धेने वेतोबाला अर्पण करतात. आपल्या रक्षणाकरिता देव सतत फिरत असतो. चपला झिजतात, त्यासाठी त्याला त्रास होऊ नये म्हणून चपला वाहिल्या जातात. भाविकांची अशी श्रद्धा आहे की त्या चपला वेतोबाकडून वापरल्या जातात. काही काळानंतर झिजतात. पूर्वी या चपला हरणाच्या कातड्याच्या किंवा अन्य प्राण्यांच्या कातड्यापासून केल्या जात असत, पण आता मात्र पैशा रूपानेही हा नवस फेडता येतो. देवापुढे चांदीच्या मोठ्या चपला पूजेसाठी ठेवण्यात आल्या आहेत. येथे कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यापूर्वी वेतोबा देवाला कौल लावला जातो. सालई नावाच्या झाडाची 33 पाने मूर्तीवर विशिष्ट जागी लावली जातात. त्या वेगवेगळ्या जागांना अर्थ आहे. भक्त त्याप्रमाणे कौलाचा अर्थ समजून घेतात आणि होकार की नकार समजावून घेतात. कार्तिक पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमा अशा दोन्ही दिवशी या देवाची यात्रा असते. मार्गशीर्षातील यात्रा मुख्य व मोठी असते. या यात्रेच्या दिवशी अन्नशांती समाराधना म्हणजे अन्नदान केलं जातं. हजारोंच्या संख्येने भाविक या यात्रेत सहभागी होत असतात. या दिवशी मंदिर फुलांनी आणि विजेच्या रोषणाई करून सुशोभित केलं जातं. मंदिरात दर महिन्याला पौर्णिमेत जागर कार्यक्रम असतो. योगीराज बापूमामा केणी हे वेतोबा देवाचे परम भक्त होते. आपल्या प्रवचनांच्या माध्यमातून त्यांनी वेतोबा देवाचा प्रसार केला. त्यांच्या वाढदिवशी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेला बापूमामांचा पाडवा या नावाने दरवर्षी मंदिरात कार्यक्रम केला जातो. आषाढ शुद्ध पंचमीस येथे 11 दिवसांचा महारुद्र असतो. तो पूर्ण झाल्यावर 12व्या दिवशी प्रसाद कार्यक्रम होतो. त्याचप्रमाणे श्रावणात एक शुभ दिवस शोधून वेतोबा मंदिरात नवन्न ग्रहण विधी आयोजित केला जातो. या दिवशी परंपरेनुसार हंगामातील नवीन धान्य किंवा तांदूळ विधीपूर्वक कापून मंदिरात आणले जातात. मग कापणीला आशीर्वाद देण्यासाठी वेतोबा आणि सातेरी मंदिरात तांदळाची पूजा केली जाते. येथे महाशिवरात्र ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवाय सुरंगीच्या फुलांच्या काळात वेतोबाला सुरंगीच्या फुलांची पूजा बांधण्याची प्रथा आपल्याला पाहायला मिळते. शिवाय स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन या दिवशी वेतोबाला तिरंग्याचा पोशाख सुद्धा परिधान केला जातो. मंदिरालगत एक मोठे सभागृह आहे. यात्रेच्या वेळी वा इतर सणा उत्सवानिमित्त सभागृहात कार्यक्रम होतात. मंदिरात संस्थांतर्फे येथे अन्नछत्र चालवलं जातं. येथे अल्पशा शुल्कात दुपारचं जेवण उपलब्ध असतं. याशिवाय भाविकांना राहण्यासाठी सुखनिवास म्हणजे धर्मशाळा देखील आहे. हे मंदिर वेंगुर्ला शहरापासून 13 किलोमीटर अंतरावर तर शिरोडा शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरात एसटीने आपण जाऊ शकता. शिवाय खासगी वाहनं थेट मंदिराच्या वाहनतळापर्यंत येऊ शकतात. परिसरात निवास व न्याहारीची देखील उत्तम सुविधा आहे.
अशा या कोकणातील प्रसिद्ध वेतोबा मंदिराला एकदा नक्की भेट द्या. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकण आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip.